श्रीराम. आपण आता 110वा श्लोक बघूया. तुटे वाद संवाद त्या ते म्हणावे, विवेके अहंभाव याते जिणावे. अहंता गुणे वाद नाना विकारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. श्रीराम. वाद हे नेहमी वाढतो तो अहंकारामुळे आणि वादंग सुरू होतो. म्हणून विवेकाच्या सहाय्याने आधी अहंभावाला जिंकावे आणि वादाचे मूळच तोडून टाकावे. याला म्हणतात वाद प्रवृत्ती नाहीशी करणे. जिथे वाद मिटतो तिथे संवाद घडतो. अहंकार हाच सुखसंवादाला मुख्य अडथळा आहे. वादाची खुमखुमी गेल्यावर परस्पर कल्याणप्रद जे संभाषण होते त्याला संवाद म्हणतात. आपल्या रोजच्या जीवनात आपल्याला बरेच प्रसंगाला तोंड द्यावे लागते. त्यावेळी एकाने तरी आधी शांतपणे दुसऱ्याचे ऐकून घ्यावे, कारण वाद घालणाऱ्याचा क्रोधाने पारा चढलेला असतो. त्याचे आधी ऐकले की तो आधी अर्धा शांत होतो. मग अगदी खुबीने शांतपणे आपले म्हणणे पटवले तर तो सुखसंवाद ठरेल आणि कल्याणप्रद ठरेल. म्हणून वाद टाळावा. जय जय रघुवीर समर्थ.